वरचा जो चॉकलेटी पार्ट होता तो सर्व मी खाल्ला.
ते तू जसा फोन लावलाय ना, हा जरा मेहनत कर ना, नुसतं महफिल मध्ये डोकं लावते की मी काय खाल्लं की यशला काय भेटेल, हा मग मी कुठलं
हाय एव्हरीवन,
आणि
खाईन.
आज दिवाळीची साफसफाई बघा चालू आहे.
पार्ट मी माझीच खात होती आणि खालचा जो केकवाला
पाव पाव दिला मला खायला. मी विचार करतो एवढा
सगळा पसारा कपाटातला काढते आता, ह्या कपाटाला घासायचं आहे आणि भांडी वगैरे घासायची आहे.
अरे मी तर बघत नाही, पण देव बघतोय.
बघू शकता एवढा पसारा.
देव बघतोय वरून, मला दिसतंय सगळं तुझं चालपणा.
हे सगळे भांडी मी आता घासणार आहे.
खातोय.
यार शिट.
हा, मजा करत देव दिलंय मी आता.
बघा
बोल काहीतरी.
आता चांगलं साफ करणार आणि भांडी वगैरे घास.
हॅलो मित्रांनो, तर आम्ही आलेलो आहोत, तू नको बघू प्लीज.
मी नाही बघत आहे. हा.
तर आम्ही
गायस बघा मी झाडू मारते, म्हणजे कपाट साफ करायचं चालू आहे माझं.
मला खूप आवडला.
आणि आमचा चिक्कूचं बघा काय चालू आहे, बघा कसा करतो मध्ये मध्ये, तुम्ही बघू शकता. बघा असा करतो मधून मधून. बघा कुठे कुठे कोपरा आहे, काय काय कोपरे आहे ते मला एवढं काय माहिती नाहीये. आणि जे ते काय मलाच करायला लागते बघा ना काम. दिवाळीची साफसफाई हे बघू शकता किती घाण झालेलं घर आहे. आणि हा कपाटामध्ये शिरलाय आता. कपाटामध्ये तू काय करणार आहे चिकू? काय करणार आहेस तू? चिकू इकडे बघ, तू काय करतोस आता? मी साफ करते ना, मध्ये मध्ये कशाला येतो तू?
चला कंटिन्यू कंटिन्यू.
हे बघा गाईज कसा करतोय हा. एकदम मूड मध्ये आहे खेळण्याच्या. कॅमेरा समोर तर कधी येत नाही व्हिडिओ करताना. आणि असा बघा किती मस्ती करत असतो.
इथे फ्रेम चूज केलेली आहे, फक्त त्याला प्रिंट काढायचं.
नवीन काहीतरी होतंय घरामध्ये असं चालू आहे त्याचं वेगळं काहीतरी
फोटोज वगैरे होते सगळे आम्ही जपून ठेवले, ते आम्ही एकदम प्रॉपर लावणार आहे.
असं त्याला वाटतंय.
त्याच्यानंतर हा बेंच आहे.
बघा गाईज माझ्या घरामध्ये नेहमी तरी मी साफ करत असते घर. दिवाळीची साफसफाई म्हटलं की किती घाण असते घरामध्ये.
तसंच करायचंय का नाही करायचंय.
बघा गाईज, हा बघा माझा पसारा खूप आहे. आता हे सर्व भांडी मला घासायची आहेत, पूर्ण क्लीन करून घेते पहिलं हे.
करणारच.
अजून मला फ्रीज साफ करायचं आहे.
आणि आम्ही घेतलाय हा लॅम्प. हा लॅम्प का
हे बघा, हा बघा मला मध्ये मध्ये कसं काम करणार मी चिकू, कसं काम करणार मी?
शूट करायला.
हे बघा गाईज कसं चालू आहे याचं, कसं करणार मी?
हा, आता हा स्पॉटलाइट आम्ही तिकडे केलाय, मगाशी आम्ही इथे केलेला, पण तिकडे केल्यावरती अशी तुम्हाला कळेल.
झाडू हलतो तो त्याला असं वाटतं की खेळायला छान वाटते. अजून मला कपाट साफ करायचं आहे. हे बघा पूर्ण मांडणी मी खाली केलेली आहे.
म्हणजे रात्री पण आम्हाला जर शूट करायचं असेल तर
मी चटई हात धरलेली आहे. आता ही सर्व भांडे मी बाथरूममध्ये काढून ठेवलं, अर्धे अर्धे करते मी. हा अर्धा पसारा आहे.
तुम्ही बघू शकता, सगळं मला व्यवस्थित करायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
आता मी खूप रॅन्डमली चालू करतो.
आता मी भांडी घासून ठेवणार आहे.
माहिती पण नाही हम लोग यही
त्यासाठी निरमा पावडर घेतो आणि विम पाऊच घेतला.
हम लोग यही नाही, कारण की बाहेर काम चालू आहे आणि मला
आता सगळे भांडे घासून मी माझ्या मुलाला सांगणार आहे इकडे सुकवायला. मग सुकून झाले की मी कपाटात मी मांडणार आहे. सुकून झाले की. हे बघा गाईज, माझ्या भांड्याचा पसारा, भांडी घासून झालेली आहेत. अजून अर्धी बाकी आहेत. आता वेळेला मी पुसून घेणार आहे कपड्याने चांगल्या, म्हणजे आपल्याला मांडणीमध्ये लावता येते. हाय एव्हरीवन, बघा मी गाईज आता तुम्हाला दाखवते भांडी एवढी सगळी घासून घेतलेली आहेत. आता मी सुकवते, म्हणजे पुसून घेते चांगली. बघा आता पुसून घेतली की मी मांडणीमध्ये टाकणार आहे, म्हणजे ठेवणार आहे, टाकणार नाही सॉरी, ठेवणार आहे. अजून माझ्या अर्धी पसारा अजून आवरायचा आहे. ही अर्धी भांडी म्हणजे मांडणीमधले झालेले आहेत. अजून मला डब्बे घासायची आहे, किचनचा सगळा पसारा काढायचा आहे. भरपूर खूप भरपूर काय काम आहे. पहिले मी इकडचं काम करून घेते, मग दुसरं काम करायला घ्यायला, म्हणजे डब्बे घासायला मोठे मोठे. आता ह्याला चांगलं पुसून घेतलं की आपण हे करूया, मांडणीमध्ये ठेवूया. आहे. हे बघा गायज, माझं बघा मांडणी. आता एवढे मी भांडे आता लावून घेतलेले आहेत. अजून भरपूर काय लावायचं आहे. हे बघा काढून ठेवलेलं आहे आता सुकून. हे बघा प्लेट लावलेले आहेत, छोटी प्लेट पण इथे लावलेली आहेत. अजून इकडची जागा खाली आहे. बाकीचे अजून भरपूर काय काम आहे, चालू आहे माझं आता सध्या काम. आता मी ग्लास वगैरे इकडे लावून घेते कायच. आणि कशी वाटते मांडणी बघा चकाचक, तुम्हाला पूर्ण घासून व साफसफाई करून घेतलेली आहे तिला. अजून भरपूर काय काम आहे मला चालू आहे माझी साफसफाई. अजून पितळेची भांडी घासायची आहेत. बाकीचा हा पसारा आहे इकडे पण, इकडे इकडे तिकडे बघा कसा व्यस्त झालाय सगळा. त्याच घरात पण आहे इकडे तिकडे. त्यामुळे आता सध्या चालू आहे. एकटी असल्यामुळे टाइम लागतो करायला, त्यामुळे मलाच एकटीला हे सगळं काम करायचं आहे. काहीच तुम्ही बघू शकता आणि कमेंट्समध्ये सांगा कसे वाटतात ते माझी साफसफाईचं काम.
हे बघा गाईज, माझी भांडी लावायचं चालू आहे. कशी लावते बघा, मी व्यवस्थित लावते का बघा, कशी वाटतात तुम्हाला. सध्या आता भांडी घासणं अर्धे झालेले आहेत, अर्धे झालेले आहेत, त्यामुळे भांडी लावायचं काम चालू आहे माझं. भरपूर काही भांडी कुठे कुठे आहेत. अर्धी भांडी मी बाकीची एका ह्याच्यामध्ये टाकीमध्ये ठेवलेली आहेत, पाण्याची टाकी असते त्याच्यामध्ये मी ठेवलेली आहेत. भरपूर काही माझ्या लग्नाची भांडी वगैरे घेतलेली आहे, माझ्या लग्नात आलेली, त्यामुळे खूप आहे. जेवढी उपयोगीची असतात तेवढीच मी यूज करते बघा, तेवढेच इथे ठेवते वापरायला. बघा अजून कुठे कुठे कसं काय मांडायचं ते माझ्या डोक्याच्या बाहेर असतं, म्हणून मी चालू करून चांगलं लावते. हे बघा गाईज, कसं वाटतंय कमेंट्समध्ये सांगा. अजून करते मी. बाकीच्या बघा वाट्या आहेत, इथे छोटे छोटे प्लेट काढून ठेवलेले आहेत. हे बघा, हे आता इथे लावते. याच्यामध्ये मोठे ग्लास आहेत. हे आपण भाजी बनवतो त्याचं झाकण आहे. सध्या मी इथं टेम्परवारी लावून घेते. तुमची पण साफसफाई चालू असेल दिवाळीची. तुम्हाला माझ्याकडून ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपली संडेपासून दिवाळी चालू होते, त्याच्या अगोदर 4 दिवस त्याची तयारी चालू आहे माझी. तसं तुम्ही पण करत असाल तुमच्या घरची. हे बघा काय वाट्या किती आहेत बघा, म्हणजे लावता येईल मला व्यवस्थित. अजून वरचं पण हे काम करायचं आहे. हे बघा गाईज, इकडचा माळा परत इकडचा माळा साफ करायचा आहे. मग किचन, हे मंदिर आहे देवाचं ते पण आहे. हे वॉशिंग मशीन आहे, एका साईडला काढून ठेवले बघा गाईज. एकटा असल्यामुळे हा मेरे को ही करना पड़ता है, अकेले रह के कोई हाथ बटाने वाला अपने घर पे है नहीं, तो हमें अपने को करना पड़ता है.
चलो गाईज, और भी हो रही हूँ काम. गाईज बघा, भांडे कसं चालू आहे माझं, बघू शकता तुम्ही. पसारा कसा आवरावर चालू आहे. प्लेट घासायचं, भांडी सुकून निघाली. खूप काय भांडी आहेत, त्यामुळे काय भांडी ना मी याच्यामध्ये ठेवते. तर बघा, पितळाची भांडी आहेत, हे सगळे प्लास्टिकचे कधी कधी कामाला येतात आपल्याला ते पण. बघा गाईस, अगोदर मी कधी भांडी घासत नाही, जमा करून ठेवलेला आहे. काचेचा प्लेट आहे. सर्व भांडी पितळाची पितांबरीने घासायची. अर्ध बघा इकडे मी आता सामान लावले, कसं वाटतंय कमेंट्समध्ये सांगा. बघा आता इकडचा पसारा मला आवरायचा आहे. भरपूर काय काम असल्यामुळे काय समजत नाही दिवाळीचा पसारा. त्यांची भांडी सापडत नाही आहे त्या डब्याची टिनची, शोधते नंतर. मुलगी पण मला मदत करू लागते. हे बघा, हे इकडं बघ मानसी, बघा पितळाची भांडी घासायला लावलेली आहेत. आणि मी बघा हे वॉशिंग मशीनचं आता तिने घासून ठेवलेलं होतं. काहीच बघा, असं आम्ही मदत करतो एकामेकाला. तर ती झोपेतून उठलेली आहे ट्युशनवरून येऊन. शाळेला सुट्टी आजपासून तिला लागली. हॅपी दिवाळी. चला आता ह्याला मी पुसून घेते चांगलं. आणि मग ही वॉशिंग मशीन मी त्या स्टँडवरती ठेवते. तिथे आपली जागा आहे. बघा मी मांडणी मांडलेली आहे. काहीच कसे वाटते बघा.
अजून अर्धा पसारा ह्या साईडला राहिलाय. ह्या साईडला पसारा दिसतोय तुम्हाला. इकडे खाली जागा आहे, तिथे पण ठेवायचे डब्बे आपल्याला. आणि इकडे पण आहे बघा खाली जागा, तिथे पण. आता सध्या एवढे लावून घेतलेले आहे मी मांडणी. बघा काय कशी साफसफाई चालू आहे, एकदम जोरात सुपर फास्टमध्ये चालू आहे. खालचा पसारा दाखवत आहे ना, थोडा घाण झालेला आहे बघा गाईस. आणि त्यात आमचा चिकू झोपलाय बघा पसाऱ्यात. बघा इकडचं सामान आता व्यवस्थित लावलेलं आहे. माळा साफ करते आता. बघा आत्ताच 2 महिन्यापूर्वी केलेला पसारा साफसफाई परत वापस बघा किती झालेलं. हे बघा गाईज माझी भांडी, डब्बे, देवाचं मंदिर आहे बघा. घासले दाखवायला लावावं. हे बघा मी किती छानपैकी घासलेलं आहे, किती सुंदर निघालंय बघा, नव्यासारखं दिसतंय. आता हे ना मी साफ करणार आहे, म्हणजे सुकवणार आहे आणि जिथे तिथे लावणार आहे. हे बघा किती खाली जागा आहे. काय बघा आता राहिलेला थोडासा पसारा होता. अजून आहे आपलं फ्रीज आणि अजून कट्ट्यावरची भांडी, किचनच्या कट्ट्यावरची भांडी घासायची आहे. उद्याची बाकी करूया आपण उद्या आजच्या दिवशी. आज मी सकाळी किती वाजता करायला घेतलेले, 1 वाजल्यापासून. आता वाजले किती बघा, 10:30. आता अशी माझं झालेलं आहे. तिथून पुढे मी जेवण बनवणार आणि तिथून पुढे मग काय. आणि व्हिडिओ बनवायला मला आज टाईम नाही भेटला म्हणून नाही बनवला, सॉरी. चला आपण उद्या भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.